सिन्नर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची बातमी आता हाती येते. जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांच्या माध्यमातून एक पत्र आता जारी करण्यात आलं आहे. आणि हो, सिन्नरमध्ये वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा भेटींमध्ये जी काही चर्चा चालू होती की सिन्नर नगरपालिकेच्या निवडणुका पुढे ढकलल्या आहेत का, तर याचं उत्तर आहे हो. पण जे आता 15 प्रभाग आणि 30 जागांसाठी मतदान होणार होतं, 30 नगरसेवक पदांसाठी, तर त्यातल्या 4 जागा फक्त या ठिकाणी स्थगित करण्यात आल्या आहेत. यामध्ये प्रभाग क्रमांक 2 अ, प्रभाग क्रमांक 4 अ, प्रभाग क्रमांक 5 अ आणि प्रभाग क्रमांक 10 ब या 4 ठिकाणच्या ज्या निवडणुका आहेत त्या स्थगित करण्यात आल्या आहेत. यासाठी कारण असं देण्यात आलं आहे की जे काही न्यायालयामध्ये अपील दाखल करण्यात आलेलं होतं तर त्याचा निकाल 23 तारखेला दिलेला होता, पण त्यात परिच्छेद 1 नुसार सदर नगर परिषदेतील सदस्यपदांच्या जागांची निवडणूक स्थगित करण्यात आली आहे असं कारण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. शिवाय यामध्ये असं मेन्शन करण्यात आलं आहे की आता पुढच्या ज्या या 4 ठिकाणच्या निवडणुका आहेत त्या नवीन सुधारित कार्यक्रमानुसार होतील. म्हणजे त्यामध्ये त्यांनी काय मेन्शन केलं आहे तर 10 तारखेपर्यंत त्यामध्ये आता 4 तारखेला नवीन निवडणुकांची ज्या तारखा आहेत त्या कार्यक्रम तो जाहीर होईल. 10 तारखेपर्यंत माघारी घेण्याची वेळ असेल. त्यानंतर 11 तारखेला चिन्ह वाटप होईल. जर त्यात एक महत्त्वाचा मुद्दा असा विशद केला आहे की जर आवश्यक असेल तर 20 तारखेला मतदान होईल, 21 तारखेला मतमोजणी आणि निकाल असेल आणि 22 तारखेला शासनाच्या माध्यमातून जे काही निकालाचं पत्र आहे ते हँडओव्हर करण्यात येईल. आता याच्यामध्ये बरंच कन्फ्युजन असणार आहे, कारण ही धक्कादायक आणि पहिल्यांदाच सिन्नरच्या वाट्याला आली आहे अशी गोष्ट खरं तर या ठिकाणी असणार आहे. यामध्ये आता नवीन घडामोडी काय आहेत, आज सुधारित कार्यक्रम कशा पद्धतीने असतो हे लवकरच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. पण तुर्तास निवडणूक निर्णय अधिकारी जे सिन्नरचे आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही या बातमीला दुजोरा देतोय की हो, प्रभाग क्रमांक 2 अ, 4 अ, 5 अ आणि 10 ब या ठिकाणच्या निवडणुका ज्या आहेत त्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत.